उठे पोरा उठ, रात्री काय ताल खांदायला गेलतास का काय? शाळेत जायचं नाही का? उठ असं म्हणत आमची आई आम्हाला रोज सकाळी उठवायची. उशीर झाला म्हणून मी पण गडबडीतच आवरून निघायचो आणि शाळेत पोचायला उशीर झाला की सरांचा मार सुद्धा खायचो. दुपारची सुट्टी कवा होती असं सारखंच वाटायचं. कधी तो शाळेत दुपारचा भेटणारा मसाले भात, वरण भात, सांबर भात खातोय असं व्हायचं आणि मग ते खाल्ल्यावर नुसती सुस्ती यायची. असंच एकदा भात खाऊन चालू तासात झोप लागली. मग काय, 2 छड्या सरळ हातावर आणि 2 छड्या उलट्या हातावर. लय लागायचं, हात पार लाल भडक होत होता. आणि आमच्या आईनं तर सांगूनच ठेवलेलं होतं, निबार चोपा पण सुधारला पाहिजे. पण ते जुनं ते सोनंच होतं. झेडपी शाळेतली तवाची शिस्त भारीच होती. शिक्षक जरी स्वभावानं कडक असले तरी एक नंबर शिकवायचे, एवढंच हसवायचे. पण जाम आठवण येते राव त्या मराठी शाळेतल्या जुन्या दिवसांची. पण आता या शाळा, ती कडक शिस्त, सरांची छडी, तो दुपारच्या सुट्टीतला गरम गरम भात, सगळंच कुठेतरी हरवल्या हरवल्यासारखं वाटतंय. आजकालच्या पोरांनी असला अनुभव कधीच घेतला नसेल. त्यातल्या त्यात इंग्लिश मिडियमच्या पोरांना तर ही मजा कधीच अनुभवता आली नसणार. पण झेडपी शाळा ती झेडपी शाळाच. आज अनेक जण याच शाळेतून शिकून मोठी झाली आहेत. पण मध्यंतरी एक बातमी आली की कमी पटसंख्येमुळे 18,000 झेडपी शाळा बंद होत आहेत. आणि ही बातमी ऐकून मी पुरता हल्लोच आणि या गोष्टीची कारणं शोधण्याचा प्रयत्न करायला लागलो. म्हणूनच आता या झेडपी शाळा नेमक्या का बंद होत चालल्यात, नेमकी कोणती कारण आहेत, सगळंच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे मी दुसरीला असताना मस्तपैकी शाळेचा ड्रेस आणि टोपी घालून तेल पावडर करून निवांत 9 वाजता शाळेला जायचो. पण आमचा शेजारचा गोट्या मात्र सकाळी 7ला शाळेला जायचा. आता असं का? तर मी होतो जिल्हा परिषद शाळेला आणि तो जात होता इंग्लिश मिडियमला, म्हणून त्याला सकाळी लवकरच उठायला लागायचं. आजी म्हणती सकाळी लवकर उठलेलं चांगलं असतं, त्यामुळे आपला सगळा दिवस एकदम फ्रेश जातो. पण असं असलं तरी गोट्याचा चेहरा 24 तास पडलेलाच असायचा. मला तर तो मोकळ्या मनाने खेळताना कधी दिसलाच नाही आणि तसा दिसायला पण तो काटकुळाच होता. आता तो असा का होता ते हळूहळू मला नंतर कळू लागलं. आणि झेडपी शाळा कशामुळे बंद होत चालल्यात याची कारणं पण लक्षात यायला लागली. पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे पालकांचा इंग्लिश मिडियमकडे वाढणारा कल. म्हणजे गोट्याच्या आईवडिलांना नेहमीच वाटायचं की आपल्या पोराला चांगलं इंग्रजी आलं पाहिजे, वाढत्या स्पर्धेच्या जगात तो कुठेच मागे पडता कामा नये, म्हणून त्याने खेळणं कमी करून आत्तापासूनच अभ्यासाची सवय लावून घ्यायला हवी. आणि असंच आता प्रत्येक पालकांना सुद्धा वाटतं, म्हणूनच ते आपल्या मुलांना इंग्लिश मिडियममध्ये टाकतात आणि मराठी मिडियममध्ये शिकणाऱ्या मुलांना किंवा झेडपी शाळेतून आलेल्या मुलांना हलक्यात घेतात. म्हणून सगळेच पालक आपल्या पोरांना लहानपणापासूनच इंग्लिश मिडियमच्या शाळेत टाकतात. यामुळेच 2010 नंतर महाराष्ट्रात इंग्लिश मिडियम शाळांची वाढ तब्बल 3 पटीने वाढली, तर झेडपी शाळातून विद्यार्थ्यांची घट 40 ते 60% झाली आहे. इंग्रजी शिकायला विरोध नाही, पण सगळ्याच मुलांनी इंग्लिश मिडियमला ऍडमिशन घेतल्यामुळं झेडपी शाळा बंद पडत चालल्यात.
दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे झेडपी शाळेतल्या मुलांची मोठ्या प्रमाणात घटणारी संख्या. मंडळी, राज्यातील 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा किंवा त्याच्या आसपास असणाऱ्या शाळेत समायोजित करण्याच्या हालचाली राज्य सरकारनं सुरू केल्या. तसं पत्रच महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण विभागातून 21 सप्टेंबर रोजी शिक्षण आयुक्त आणि शिक्षण संचालकांना देण्यात आलंय. आपल्या राज्यातील सरकारी शिक्षणाची स्थिती बघितली तर ज्या राज्यांना आपण बिमारी म्हणतो अशा बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि राजस्थानपेक्षाही त्याची अवस्था बिकट झाली आहे. कारण राज्यातील प्राथमिक शाळा बिहार, उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि राजस्थानपेक्षा कमी आहेत. राज्यात सध्या 65,080 प्राथमिक शाळा तर 22,360 उच्च प्राथमिक शाळा आहेत. हीच संख्या बिहारमध्ये अनुक्रमे 69,339 आणि 28,140 अशी आहे. या आकड्यावरून स्पष्ट होतं की आपल्या राज्याच्या सरकारी शिक्षणाची स्थिती ही बिहारसारख्या मागासलेल्या राज्यापेक्षाही वाईट आहे. त्यानंतर तिसरं आणि अत्यंत गंभीर कारण म्हणजे शाळेच्या शिक्षकांची कमतरता. म्हणजे अनेक झेडपी शाळांमध्ये आजही पुरेशी शिक्षक नियुक्ती होत नाही, कारण काही ठिकाणी एका किंवा दोनच शिक्षकांवर संपूर्ण शाळा, अनेक वर्ग आणि वेगवेगळ्या विषयांची जबाबदारी असते. अशा परिस्थितीत गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं शक्यच होत नाही. त्यात भर म्हणून या शिक्षकांना निवडणुका, सर्वेक्षण, शासकीय योजना अशा गैरशैक्षणिक कामांसाठी वारंवार शाळेबाहेर पाठवलं जातं. त्यामुळे शिकवणीचा वेळ कमी होतो, अभ्यासाची सातत्यता तुटते आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर त्याचा थेट परिणाम होतो. शिक्षक नसल्याचं दृश्य जेव्हा पालक रोज पाहतात तेव्हा त्यांच्या मनात शाळेबद्दलचा विश्वास कमी व्हायला लागतो. शिक्षक नाही म्हणजे शिक्षण नाही ही भावना पसरते आणि त्यामुळे विद्यार्थी संख्या घटते. कमी शिक्षक, कमी गुणवत्ता आणि कमी विद्यार्थी या दुष्टचक्राचा शेवट बहुतेक वेळा एकाच ठिकाणी होतो, शाळा बंद करण्याच्या यादीत. आता यानंतर चौथं कारण आहे शैक्षणिक धोरणात सतत होणारे बदल. म्हणजे राज्य आणि केंद्र सरकार शैक्षणिक धोरणात वारंवार बदल करत राहतात. कधी शाळा एकत्रीकरण, कधी किमान विद्यार्थी संख्या, तर कधी संकुल पद्धती. NEP सारख्या धोरणांमुळे लहान झेडपी शाळांना मोठ्या शाळांमध्ये विलीन केलं जातं आणि यामागचं कारण असतं सुविधा एकत्र करणं, खर्च कमी करणं आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवणं. पण प्रत्यक्षात त्याचा फटका छोट्या गावातल्या शाळांना बसतो. शाळा एकत्रीकरणाच्या नावाखाली अनेक ग्रामीण झेडपी शाळांवर बंदी होण्याची टांगती तलवार लटकत राहते. पाचवं कारण सांगत असताना प्रश्न निर्माण होतो की झेडपी शाळा बंद होण्यामागे सरकारी षडयंत्र किंवा राजकीय हेतू तर नाही ना? कारण अनेक शिक्षक संघटना, पालक आणि तज्ज्ञांचा असा आरोप असतो की सरकार हळूहळू फक्त खाजगी शिक्षणाला चालना देत आहे. सार्वजनिक शिक्षण कमकुवत झालं की लोकांना खाजगी शाळांकडे वळावं लागतं आणि त्यातून मोठा आर्थिक व्यवहार निर्माण होतो. ग्रामीण भागातील झेडपी शाळा बंद केल्या तर तिथल्या जमिनी, इमारती, निधी यांचा पुढे राजकीय किंवा व्यावसायिक उपयोग होतो असा आरोपही वारंवार केला जातो. त्यामुळे झेडपी शाळा बंद करणं हे फक्त शैक्षणिक कारण नसून त्यामागे राजकीय दबाव व आर्थिक हितसंबंधही असल्याची चर्चा सतत होत असते. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अजून काय काय कारण असू शकतात झेडपी शाळा बंद होण्यामागची? तुमचं शिक्षण कोणत्या शाळेत झाले आणि शाळेतल्या जुन्या आठवणी आठवताना तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.